नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सातवी, विषय सामान्य विज्ञान, प्रकरण आठवे, स्थितिक विद्युत. आज आपल्याला या प्रकरणाचा अभ्यास संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम आणि गृहपाठ याच्या माध्यमातून अगदी सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक प्रत्येक प्रश्नाचा अभ्यास करून स्थितिक विद्युत हे प्रकरण समजून घ्यायचं आहे. चला तर मग स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. कंसामध्ये जे पर्याय दिले आहेत त्या पर्यायाचे आपण वाचन करूया. सदैव प्रतिकर्षण, सदैव आकर्षण, ऋण प्रभाराचे विस्थापन, धनप्रभाराचे विस्थापन, अणु, रेणू, स्टील, तांबे, प्लॅस्टिक, फुगवलेला फुगा, प्रभारित वस्तू, सोने. खाली आपल्याला सहा विधानं दिली आहेत. त्या विधानामध्ये यामधील योग्य पर्याय लिहून ती विधाने पूर्ण करायची आहे. तर पहिलं विधान आहे अ, सजातीय विद्युत प्रभारांमध्ये रिकामी जागा होते. उत्तर सदैव प्रतिकर्षण. सजातीय विद्युत प्रभारांमध्ये सदैव प्रतिकर्षण होते. दुसरं विधान आहे आ, एखाद्या वस्तूमध्ये विद्युत प्रभार निर्माण होण्यासाठी रिकामी जागा कारणीभूत असते. उत्तर ऋण प्रभाराचे विस्थापन. एखाद्या वस्तूमध्ये विद्युत प्रभार निर्माण होण्यासाठी ऋण प्रभाराचे विस्थापन कारणीभूत असते. तिसरं विधान आहे ई, तडित रक्षक रिकामी जागा पट्टीपासून बनवला जातो. उत्तर तांब्याच्या. तडित रक्षक तांब्याच्या पट्टीपासून बनवला जातो. चौथा प्रश्न आहे किंवा विधान आहे ई, सहजपणे घर्षणाने रिकामी जागा विद्युत प्रभारित होत नाही. उत्तर प्लॅस्टिक. सहजपणे घर्षणाने प्लॅस्टिक विद्युत प्रभारित होत नाही. त्यानंतरचं विधान आहे उ, विजातीय विद्युत प्रभार जवळ आणल्यास रिकामी जागा होते. उत्तर आहे सदैव आकर्षण. विजातीय विद्युत प्रभार जवळ आणल्यास सदैव आकर्षण होते. आणि उ आहे विद्युतदर्शीने रिकामी जागा ओळखता येते. उत्तर प्रभारित वस्तू. विद्युतदर्शीने प्रभारित वस्तू ओळखता येते.
अशा प्रकारे प्रश्न पहिला पूर्ण केला आहे. प्रश्न दुसरा, मुसळधार पाऊस, जोराने विजा चमकणे किंवा कडकडणे सुरू असताना छत्री घेऊन बाहेर जाणे योग्य का नाही, स्पष्ट करा. उत्तर, छत्रीचा मधला दांडा धातूचा असतो व त्याचा वरचा भाग टोकदार असतो. तसेच छत्रीच्या काड्या धातूच्या असतात. मुसळधार पाऊस, जोराने विजा चमकणे किंवा कडकडणे सुरू असताना आपण छत्री घेऊन बाहेर पडल्यास छत्रीच्या वरच्या टोकाकडे वीज खेचली जाण्याची शक्यता असते. आपले शरीर विद्युत वाहक असल्याने या विजेचा जोरदार धक्का आपल्याला बसण्याची शक्यता असते. असे घडू नये म्हणून अशा वेळी छत्री घेऊन बाहेर जाऊ नये. अशा प्रकारे प्रश्न दुसरा पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा आहे, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला प्रश्न आहे अ, विजेपासून स्वतःचा बचाव कसा कराल? उत्तर, विजेपासून बचाव करण्यासाठी तडितरक्षक बसवलेल्या घराचा आश्रय घ्यावा. दुसरा प्रश्न आहे आ, प्रभार कसे निर्माण होतात? उत्तर, दोन विशिष्ट वस्तू एकमेकांवर घासल्या असता एका वस्तूवरील ऋणप्रभार दुसऱ्या वस्तूवर गेल्याने ती दुसरी वस्तू ऋणप्रभारित होते, तर पहिली वस्तू धनप्रभारित होते. ई आहे, तडितरक्षकामध्ये वीज जमिनीत पसरण्यासाठी काय व्यवस्था केलेली असते? उत्तर, तडितरक्षक तांब्याच्या एका लांब पट्टीने बनवलेला असतो. इमारतीचा सर्वात उंच भागावर याचे एक टोक असते. या टोकाला भाल्याप्रमाणे अग्रे असतात. दुसरे टोक जमिनीच्या आत बिडाच्या जाड पत्र्याला जोडलेले असते. जमिनीत खड्डा करून त्यात कोळसा व मीठ घालून हा जाड पत्रा उभा केला जातो. त्यात पाणी टाकण्याची सोय केलेली असते. यामुळे वीज चटकन जमिनीत पसरली जाते व नुकसान टळते. त्यानंतरचा प्रश्न आहे चौथा ई, पावसाळी वातावरणात काम करताना शेतकरी उघड्यावर लोखंडी पहार का खोचून ठेवतात? उत्तर, पावसाळी वातावरणात वीज अंगावर किंवा शेतात पडू शकते. लोखंडी पहार ही तडितरक्षकाचे काम करते आणि विजेला आकर्षित करून जमिनीत पसरवते व विजेच्या आघातामुळे होणारे नुकसान होऊ देत नाही. म्हणून पावसाळी वातावरणात काम करताना शेतकरी उघड्यावर लोखंडी पहार खोचून ठेवतात. त्यानंतरचा प्रश्न आहे उ, पावसाळ्यात प्रत्येक वेळी विजा चमकलेल्या का दिसत नाहीत? उत्तर, जेव्हा ढगांवर फार मोठ्या प्रमाणावर विद्युत प्रभार निर्माण होतो तेव्हाच विजा चमकण्याची शक्यता असते.
प्रश्न चौथा आहे, स्थितिक विद्युत प्रभाराची वैशिष्ट्ये कोणती? उत्तर, स्थितिक विद्युत प्रभार वस्तूवर घर्षण झालेल्या ठिकाणीच असतात. दोन वस्तू परस्परांवर घासल्या असता त्या वस्तूंवर जे विद्युत प्रभार निर्माण होतात ते विजातीय व समान मूल्याचे आणि थोड्या कालावधीकरताच असतात. प्रश्न पाचवा, वीज पडून काय नुकसान होते ते न होण्यासाठी जनजागृती कशी कराल? उत्तर, वीज पडल्यामुळे झाडे जळून जातात, इमारतींचे नुकसान होते, प्राणहानी होते. विजा चमकत असताना बाहेर पडू नये असे लोकांना समजावले पाहिजे. पाण्यात उतरू नये, उंच ठिकाणी जाऊ नये, आपत्ती व्यवस्थापनाची माहिती असावी, इमारतींवर तडित रक्षक बसवून घ्यावा. अशा प्रकारे संपूर्ण स्वाध्याय आपण या ठिकाणी व्यवस्थित अभ्यासला आहे. आता आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा अभ्यास करणार आहोत. तर उपक्रमामध्ये दिलेला प्रश्न आहे, ॲल्युमिनियमचा पातळ पापुद्रा वापरून स्वतः विद्युतदर्शी तयार करा व कोणकोणते पदार्थ विद्युत प्रभारित होतात ते तपासून पहा. उत्तर. प्रस्तावना. विद्युत शक्ती आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे. विविध पदार्थ विद्युत प्रवाह वहन करतात का नाही हे तपासण्यासाठी विद्युतदर्शी म्हणजेच इलेक्ट्रोस्कोप या साधनाचा उपयोग होतो. बाजारात तयार विद्युतदर्शी मिळतात, परंतु सोप्या पद्धतीने ॲल्युमिनियमचा पातळ पापुद्रा वापरून आपण स्वतः विद्युतदर्शी तयार करू शकतो. त्यासाठी साहित्य: काच किंवा प्लास्टिक बाटली झाकणासह, तांब्याची किंवा लोखंडी तार, ॲल्युमिनियमचा पातळ पापुद्रा, फॉईल, कात्री, टेप, गोंद. तयार करण्याची पद्धत: बाटलीच्या झाकणात छोटा छिद्र करा. त्या छिद्रातून तांब्याची तार आत घालून बाहेरच्या टोकाला वाकवा, गोलाकार हुकसारखे. तारेच्या आतल्या टोकाला ॲल्युमिनियमच्या दोन पातळ पापुद्रे टांगून द्या. झाकण घट्ट लावा. अशा प्रकारे सोपा विद्युतदर्शी तयार होतो. कार्यप्रणाली. जेव्हा एखादा विद्युतभारित पदार्थ, चार्ज केलेली काठी, कंगवा इत्यादी तारेच्या बाहेरील टोकाला स्पर्श करतो किंवा जवळ आणला जातो, तेव्हा चार्ज पापुद्र्यापर्यंत पोचतो. पापुद्रे एकसारख्या चार्जमुळे परस्परांना दूर ढकलतात आणि पसरतात. पापुद्र्यांचा फैलाव म्हणजे तो पदार्थ विद्युत प्रभावित आहे हे दिसून येते.
प्रयोग व निरीक्षणे. विद्युतदर्शी वापरून तपासलेले काही पदार्थ विद्युत प्रवाही तांबे, ॲल्युमिनियम, लोखंड, पितळ पापुद्रे पसरतात. विद्युत अप्रवाही लाकूड, प्लास्टिक, रबर, काच पापुद्र्यात फारसा बदल दिसत नाही. घर्षणाने विद्युत होणारे पदार्थ प्लास्टिक कंगवा, फुगा, थर्माकोल पापुद्र्यात हालचाल दिसते. समारोप. स्वतः तयार केलेल्या सोप्या विद्युतदर्शीच्या साह्याने आपण कोणते पदार्थ विद्युत वहन करतात आणि कोणते नाही हे सहज ओळखू शकतो. हा उपक्रम केवळ वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवतोच नाही, तर प्रत्यक्ष कृतीतून विद्युत भार, प्रवाही, अप्रवाही यांचे मूलभूत ज्ञान दृढ करतो. अशा प्रकारे आपण उपक्रमामध्ये दिलेल्या प्रश्नाचा सविस्तर अभ्यास केला आहे. आता वेळ आहे आजच्या गृहपाठाची. तर आजचा गृहपाठातील प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. दोन प्रश्न आहेत. पहिला प्रश्न आहे, वीज कशी पडते? दुसरा प्रश्न आहे, तडितरक्षक कशासाठी वापरला जातो? या प्रश्नाचे उत्तर आठवणीने सर्व विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा प्रकारे वर्ग सातवी विषय सामान्य विज्ञान प्रकरण आठवे स्थितिक विद्युत या प्रकरणाचा संपूर्ण स्वाध्याय, उपक्रम, गृहपाठ आपण सविस्तर, व्यवस्थित, काळजीपूर्वक अभ्यासला आहे. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्याय संबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजेच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.